अं, काय सांगाल, या ठिकाणी आपण आलात, अं, काय निवेदन घेऊन आलात?
एक मिनिट. याचं नाव नाव त्यात नाही. उगल मुगले हा एक चालक होता. उगल मुगलेच्या गाडीवर एक चालक होता आमचा सहकारी मित्र ज्ञानेश्वर महानोर.
ज्ञानेश्वर महानोर महानोर.
त्याला तिथं ऍक्सिडेंट शहागडला झाला त्याच्या गाडीचा. त्यानंतर त्याला त्यांनी नांदूर फाटा येथे डांबून ठेवण्यात आलं आणि त्यानंतर ते आम्ही सदरील माहिती तीन दिवस अ, संस्थापक अध्यक्षांनी त्याची शहानिशा केली. त्याला काय त्या उगल मुगलेनी सोडलं नाही. त्यानंतर आमच्या दोघांची चर्चा झाली. ते म्हणले अशाने असा प्रकार आहे, तुम्ही जाऊ शकता का? मी म्हणलं आपण जाऊन दमदाटी किंवा हानमार एकमेकाशी होईल, त्यापेक्षा आम्ही तिथं गोसावी साहेब पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक जे कोण असतील त्यांच्याशी संपर्क केला. त्यांनी त्यांचे स्वतः कर्मचारी पाठवले, त्या व्यक्तीला हस्तगत केलं, डिपार्टमेंटला आणलं आणि डिपार्टमेंटमधून जोपर्यंत त्यांचा नातेवाईक पोहोचत नाही तोपर्यंत त्याला सोडलं नाही. पण त्याला सोडल्यानंतर पण ह्यांनी पुन्हा दबाव तंत्र आणलं, त्याला दोन लाखाची मागणी केली. त्याच्यामुळे सदरील व्यक्तीने जाऊन आत्महत्या केली आणि ह्याला जे आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं किंवा त्याच्यावर जे मारहाणीला जे आदर म्हणजे अज्ञात व्यक्ती जे कोण होते की त्यांनाही आरोपी म्हणून सदर गुन्हे दाखल करावेत व लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी ही आमची विनंती आहे. त्याच्यासाठी आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं आणि एस पी साहेब म्हणले योग्य ती कारवाई करून तुम्हाला काय ती शहानिशा आम्ही उद्याच्याला सांगू.
संबंधित प्रकरणामध्ये जर योग्य ती कारवाई करण्यात जर नाही आली तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था प्रणित संघटनेच्या वतीने आणि मौजे ग्रामपंचायत भागसुंद गावच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आपलं नाव काय?
माझं सतीश नागरे.